नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई आवक आली 38 क्विंटल, किमान दर 18,000 रुपये, कमाल दर 23,000 रुपये, सर्वसाधारण दर 20,500 रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती जिंतूर जिल्हा परभणी आवक आली 45 क्विंटल, किमान दर 10,000 रुपये, कमाल दर 11,500 रुपये, सर्वसाधारण दर 11,200 रुपये जात आहे. नंबर 1 हळद. हा आवक आली 23 क्विंटल, किमान दर 7,901 रुपये, कमाल दर 10,751 रुपये, सर्वसाधारण दर 9,300 रुपये जात आहे. राजापुरी हळद. पुढील बाजार समिती नांदेड आवक आली 1142 क्विंटल, किमान दर 10,425 रुपये, कमाल दर 12,625 रुपये, सर्वसाधारण दर 11,750 रुपये.